नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. यावर्षी बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून नवरात्रीला सुरुवात होणार आहे. नवरात्रीचा सण हा स्व स्वच्छता, सात्विकता आणि पवित्रतेचं प्रतीक आहे. दरवर्षी या नवरात्र अगदी आपण थाटामाटात साजरं साजरी करत असतो. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये अनेक प्रकारचे प्रत्येकांच्या घरामध्ये घट बसतात. नवरात्रामध्ये देवी प्रत्येकाच्या घरामध्ये विराजमान झालेली असते. प्रत्येक घरामध्ये सेवा, आराधना, पूजा अर्चा होत असते. पण यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये जी शारदीय नवरात्र आलेली आहे ती तर सगळ्यात खूप खास विशेष असणार आहे. कारण यावेळी नवरात्र ही फक्त नऊ दिवस चालणार नाही, तर पूर्ण दहा दिवस चालणार आहे आणि विजयादशमी दसरा अकरा अकराव्या दिवशी आलेला आहे. हा एक दुर्मिळ योगायोग आहे जो अत्यंत शुभ मानला जातो. यावर्षी शारदीय नवरात्र बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून सुरू होईल आणि दोन ऑक्टोंबर रोजी दोन दोन हजार पंचवीस रोजी दुर्गा विसर्जन आणि विजयादशमीला संपेल. आता यावर्षी नवरात्र ही दहा दिवसाला चाल दहा दिवस चालणार आहे. तर मग यामध्ये कोणती तिथी आहे जी दोन दिवस येणार आहे? तर तृतीया, आणि यावर्षी तो दिवस चालेल. जे या दहा दिवसाच्या नवरात्रीचे मुख्य कारण आहे ती तारीख चोवीस आणि पंचवीस सप्टेंबर या दोन्ही दिवशी असणार आहे. आणि म्हणून यावेळेस महानवमी ऑक्टोंबर एक ऑक्टोंबर रोजी. तसेच या या दिवशी बऱ्याचशा घरा घरामध्ये कन्यापूजनसुद्धा केले जाते आणि भंडारासुद्धा होतो आणि यावर्षी विधीसुद्धा याच बऱ्याच केल्या जातात. हे ज्योतिषशास्त्रानुसार नवरात्रीची तिथी वा तिथी वाढणे हे खूप शुभ मानले जाते, तर तिथी कमी होणे हे अशुभ लक्षण मानले जाते. आणि ज्योतिषशास्त्रानुसार याचा अर्थ असा होतो की येणारा काळ हा खूप शुभ असेल आणि देश जगासाठी दुर्गादेवी ही समृद्धी ऐश्वर घेऊन येणार आहे. यामुळे लोकांच्या जीवनामध्ये आनंदी आनंद भरभरून अशी सकारात्मकता भरून येईल. आणि म्हणून आपल्याला या नवरात्रीच्या तुम्ही घरामध्ये घटस्थापना करत नसाल, नवरात्रीमध्ये उपवास जर करत नसाल तरी तुम्हाला दुर्गा देवीची जी काही सेवा करता येईल तेवढी माता जगदंबेची, आपल्या कुलदेवीची जी काही सेवा आहे ती तुम्हाला करता येईल. ती सेवा जी आहे तर ती तुम्हाला आवर्जून करायची आहे. यावर्षी नवरात्रीमध्ये माता दुर्गेचे आगमन देखील खूप महत्त्वाचे असते. माता दुर्गेची सवारी तिच्या आगमन आणि प्रस्थानाच्या दिवसा दिवसानुसार निश्चित केली जाते. यावर्षी माता दुर्गा हत्तीवर स्वार होऊन येणार आहे, जे खूप स खूप शुभ मानले जाते. हत्ती हा ज्ञान, समृद्धी आणि शांतीचे प्रतीक मानले जाते. हत्तीवर मातेचे आगमन समाजात सुख, समृद्धी आणि ज्ञानाची दिशा दर्शवते. आणि या नवरात्रीच्या सर्वात जास्त महत्त्व आहे ते म्हणजे नवरात्रीचे उपवास. नऊ दिवसाचे उपवास घरातील महिला किंवा पुरुष किंवा अविवाहित मुलीसुद्धा नवरात्रीचे उपवास जे आहेत ते करतात. कोणी नऊ दिवसाचे उपवास करतात तर कोणी उठता बसता म्हणजे पहिल्या आणि शेवटच्या दिवशी उपवास करत असतात. ज्याला सम ज्या पद्धतीने शक्य होईल त्यांनी त्या पद्धतीने करत असतात. परंतु नवरात्रीचे उपवासाचे काही महत्त्वाचे नियम पाळले जातात आणि ज्यामध्ये या तीन स्त्रियांनी नवरात्रीचा उपवास हा चुकूनही करू नये. नव्याण्णव टक्के लोक लोकांना माहीत नाही की तर तुम्हाला आयुष्यभर पश्चाताप करावा लागेल आणि लक्ष्मी तुमची साथ सोडून जाईल, घरात तुमच्या गरिबी येईल, दरिद्री दरिद्री येईल. म्हणून तुमच्या मागचे जे संकट अडचणी आहेत तर ते कोणत्या ना कोणत्या कोणत्या तीन स्त्रिया आहेत ज्यांना नवरात्रीचा उपवास करू नये असे नवरात्रीचे नऊ दिवसामध्ये महिलांनी कोणत्या नियमाचे पालन करावे हे आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. च्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि माता राणीची कृपा आशीर्वाद तुमच्यावरती सदैव राहो, तुमच्या कुटुंबावर कुटुंबावरती सदैव राहो असं जर वाटत असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय माता दुर्गा देवी असं.
दाढी करू नयेत आणि आपल्या घरामध्ये लिंबू कापू नये. तसंच नवरात्रीमध्ये कधीही कुणी लिंबू कापू नये. परंतु जे उपवास करतात मग त्या नवरात्रीमध्ये नऊ दिवस असेल तर उठता बसता असेल अशा स्त्री पुरुषांनी चुकूनही नि आपल्या घरामध्ये लिंबू नवरात्रामध्ये काही कापायचं नाही. जर तुम्हाला फारच गरज पडली तर तुम्ही त्यांना उपवास नाही त्यांच्या हातून लिंबू ते कापून घेऊ शकता. ज्यांना केस कापायचे आहेत, त्यांनी दाढी करायचे आहेत किंवा नखं कापायचे आहेत तर त्या अशा नवरात्रीच्या आधीच शक्यतो या ज्या गोष्टी करायच्या आहेत ते आपण करून घ्याव्या, जेणेकरून आपल्याला नवरात्रीमध्ये या गोष्टींची आवश्यकता भासणार नाही. मग तुम्ही नवरात्र झाल्यानंतर या गोष्टी तुम्ही करू शकता. तसेच नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये आपल्याला आपल्या घरामध्ये घटस्थापना केलेली असते, घट बसवलेले असतात आणि अनेक स्त्रियांना महिलांना घट बसविल्यानंतर घट बसवण्याच्या अगोदर अडचण येते किंवा घट बसवल्यानंतर दोन किंवा तीन माळी झाली तर अडचण आली आली तर आपल्या घरामध्ये आपल्या घराची आपल्या घरात कोणत्याही घटाची पूजा किंवा घटाला माळ घालणं, पाणी घालणं, पूजा असेल तर इतराकडून इतर व्यक्तीकडून तुम्हाला ते करून घ्यायचं आहे. तिथे तुमचा कुठेही स्पर्श होणार नाही याची तुम्ही नक्की काळजी घ्यायची आहे, कारण देवीलाही स्वच्छता ही अतिशय प्रिय आहे. तुमच्या घरात कोणी पुरुष असेल किंवा एखाद्या व्यक्ती असेल त्यांनी त्या घटाची रोजची पूजा आणि घटाला माळपाणी केलं तरी चालू शकतं. नवरात्रीमध्ये जे नऊ दिवस असतात तर ते खूप शुद्ध आणि सर्वात पवित्र मानले जातात. या दिवसामध्ये सर्वात जास्त महत्त्वता म्हणजे पवित्रता आणि स्वच्छता आणि सात्विकतेला दिलं जातं. त्यामुळे या दिवसामध्ये मांसाहार चुकूनही घरामध्ये करायचा नाही. त्याचबरोबर धूम्रपान, मद्यपान हे सुद्धा आपल्या घरामध्ये व्हायला नाही पाहिजे, ते आपल्याला पूर्णपणे टाळायला पाहिजे. मग एखाद्या व्यक्तीचा उपवास असो किंवा नसो, पण बाकीच्यांनी पण नियमाचे पालन जे आहे तर ते नक्कीच करायचं आहे. नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये घरामध्ये अखंड दिवा लावलेला असतो आणि अशा वेळी कुणा कुणीही घराला कुलूप लावून कुठेही जाऊ नये. जर कोणाला कामानिमित्त बाहेर किंवा प्रवासासाठी जायचं असेल तर ती एक घरी एक तरी व्यक्ती आपल्या घरामध्ये असायलाच हवी, कारण आपण अखंड ज्योत पेटवलेली असते आणि ही अखंड ज्योत कोणत्याही कारणाने विझू नये याची काळजी आपण विशेष घेतली जाते. आणि जर तुम्ही नोकरीनिमित्त जात असेल, सकाळी जाऊन संध्याकाळी तुम्ही घरी येत असेल तर अशा वेळी सकाळी जाण्यापूर्वी दिव्याची काजळी आणि काजळी काढून घ्यायची आहे. दिव्यामध्ये भरपूर तेल घालायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला जायचं आहे. शक्यतो शक्यतो जर तुम्ही घराच्या बाहेर जाऊच नये, कुलूप लावून जाऊच नये. संध्याकाळी पुन्हा घरी आल्यानंतर हातपाय स्वच्छ धुवून आपल्याला त्या दिव्यामध्ये तेल घालायचं आहे. आणि ज्यांनी नवरात्रीचे नऊ दिवस आप उपवास धरलेले आहेत तर त्यांनी शक्यतो दिवसा झोपणे आवर्जून टाळावे. उपवास करणाऱ्या व्यक्तीने अंथरूणाऐवजी जमिनीवरती झोपावे. असे म्हटले जाते की गादीवर किंवा बेडवर झोपणे पूर्णपणे टाळावे.
तसेच या नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये चामड्याच्या वस्तू आपल्याला चुकूनही वापरायच्या नाहीत. मग ती चप्पल असो, बूट असो, पर्स असेल, काही असेल, पण ते आपल्याला चुकूनही वापरायची नाही. पुरुषांचा बेल्ट असेल तर ते स्त्रिया बेल्ट वापरतात. तर अशा कोणत्याही चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपण या नऊ दिवसामध्ये तुम्हाला वापरायच्या नाहीत, तुम्हाला चुकूनही वापरायच्या नाही आहेत. कारण चामड्याच्या वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला त्या अशुद्ध असतात, त्यामुळे त्या वापरल्या जात नाही. आणि त्याचबरोबर उपवास करणाऱ्या व्यक्तीने खोटे बोलणे टाळावे, सत्याचे अनुसरण करावे, मनाला संयमात ठेवावे, कोणालाही अपशब्द वाईट बोलू नये. अतिशय निर्मळ मनाने, प्रामाणिकपणाने, श्रद्धेने हे जे व्रत आहे तर ते करावे. श्रद्धेने व्रत जे केलं तर ते उत्तम मानलं जातं, कारण देव हा भक्तीचा भुकेला आहे. त्यामुळे यथाशक्ती यथासंभव आपल्याला हे व्रत जे आहे तर ते करायचे आहे. तसंच नवरात्रीचे या नऊ दिवसामध्ये कोणीही महिलांचा अनादर करू नका. तसेच तर नेहमीच महिलांचा आदर केला पाहिजे, पण या नऊ दिवसामध्ये तरी आपल्याला विशेष काळजी घ्यायची आहे. कारण नवरात्र हा एक सण आहे की यामध्ये दुर्गा देवीच्या नऊ रूपांची पूजा केली जाते आणि त्यामुळे हा सण आपल्याला अवतीभोवती महिलेचा आदर करणारा असावा. दुर्गादेवी पण स्त्री शक्तीचं रूप आहे, त्यामुळे केवळ या नऊ दिवसासाठीच तर दुर्गेचा आशीर्वाद मिळवण्यासाठी महिलांचा आदर करण्याचं नेहमी आदर करण्याचे नेहमी लक्षात ठेवावे. तसेच धार्मिक ग्रंथामध्ये कांदा लसूण या पदार्थाचे सेवन करणाऱ्याला तामसिक आहार करणारा आहार करणारा म्हटले गेले आहे. त्यामुळे शक्यतो नवरात्रीच्या नऊ दिवसामध्ये तुम्ही कांदा आणि लसूण जे आहे तर ते वर्ज्य ठेवा, चुकूनही त्यांचे सेवन करू नका. शक्यतो सात्विक पा सात्विक भोजन करायला पाहिजे, ते पचायला आहार हलका आहे तर या दिवसामध्ये आहार घ्यावा. तसेच नैवेद्यासाठी जर तुम्ही पदार्थ बनवत असेल तर त्यामध्ये सुद्धा कांदा आणि लसूण जो आहे तर तो चुकूनही आपल्याला वापरायचा नाही. दुर्गा मातेला जो काही नि आपण नैवेद्य करतो, जो काही अर्पण करतो त्यामध्ये कांदा लसूण नसणार आहे, याची काळजी तुम्हाला अवश्य घ्यायची आहे. तसेच नवरात्रीच्या या काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे सुद्धा काळामध्ये तुम्हाला ब्रह्मचर्याचे पालनसुद्धा अवश्य करायला पाहिजे.
नवरात्रीच्या काळामध्ये.
त्यामुळे नऊ दिवसामध्ये ब्रह्मचर्य पालन करावे. नवरात्रीमध्ये पहिल्या दिवशी आपण घट बसवले असतात तेव्हा मातीचा जो घट असतो तर त्याला बरेच जण कलश असं सुद्धा म्हणतात. तर तो घट असेल किंवा घरामध्ये अखंड दिवा लावला असेल तर तो तुम्हाला चुकूनही दहा दिवसामध्ये हलवायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये जे देवी देवतांचे टाक असतात ते सुद्धा विड्याच्या पानावरती ठेवले ठेवलेले असतात. नवरात्रीच्या पहिल्या दिवशी आपण सर्व टाकांना स्नान घालून ते सर्व टाक जे आहे तर ते विड्याच्या पानावरती स्थापन करावे. ते डायरेक्ट आपल्याला दसऱ्याच्याच दिवशी हलवायचे असतात आणि ज्यामुळे आणि त्यामध्ये आपल्याला या नऊ दिवसामध्ये आपण चुकूनही हलवायचे नसतात, कारण देव हे सुद्धा नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये घटी बसलेले असतात. त्यामुळे आपण देवपूजासुद्धा करू करू नाही शकत. असं म्हटलं जातं की आपण घटावरती आपण जो नारळ ठेवला असतो तर तो नारळ आपल्याला दसऱ्याच्या दिवशी हलवायचा असतो.
मग तो तुम्ही प्रसाद म्हणून खाऊ शकता आणि विसर्जनसुद्धा करू शकता. तुमच्याकडे जी पद्धत असेल तर ती पद्धतीने तुम्ही हे सर्व काही करायचं आहे. तसेच तुमच्या घटामध्ये उगवलेले धान्य आणि ठेवलेला कलश दसऱ्यापर्यंत चुकूनही आपल्याला काढायचा नाही. तसेच बघा, आपण घरामध्ये धान्य उगवण्यासाठी दररोज घटाला पाणी घालतो तर ते सुद्धा शुद्ध असायला हवं आणि जे पाणी आपण घालत असतो तर ते पाणीसुद्धा जेवढे लागेल तेवढेच घालायचं आहे. जर घटामध्ये जास्त पाणी झालं तर धान्य जे आहे ते कुजत असतं आणि म्हणून त्याला बुरशी येतो आणि बुरशीसुद्धा येत असेल. त्यामुळे घटाची जर चांगली योग्य पद्धत आपल्याला काळजी घेतली तर घट पण चांगले उगवतात आणि धान्य किंवा घट जेवढे जास्त किंवा चांगले उगवतील तेवढे जास्त आपण आपल्या घराची भरभराट होते, शेतामध्ये बहर येतो आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी येते. नवरात्रीच्या या नऊ दिवसामध्ये किंवा नवरात्रीच्या महानवमीच्या दिवशी नवव्या दिवशी आपण कन्यापूजन करत असतो. पण अनेक जण कन्यापूजन करण्यासाठी मोठ्या मुलींना बोलवतात, पण तसं न करता दोन ते सात वर्षाच्या किंवा नऊ वर्षापर्यंत मुलींना आपण बोलवू शकतो. कारण कन्यापूजन म्हणजे अजून मासिक पाळी आलेली नसते, अशा मुलींना आपण कुमारिका म्हणून पूजायची असते. त्यामुळे अशा छोट्या छोट्या मुलींना कुमारिकांना बोलावून आपण त्या मुलींचं पूजन करायचं आहे. आता आपण बघूया की नवरात्रीमध्ये उपवास कोणत्या स्त्रियांनी किंवा कोणत्या पुरुष आहेत ते चुकूनही करू नयेत. बऱ्याच वेळा असं होतं की आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, परंतु त्या परंतु त्याचं फळ आपल्याला मिळत नाही आणि आपण असं म्हणत असतो की व्रत केलं, कष्ट केलं तरी त्यांचं फळ जे आहे तर ते मला मिळत नाही. तर काही चुका ज्या आहेत तर त्या आपल्याकडून होत असतात. आपण नवरात्रीमध्ये आपल्या कुलदेवीची सेवा उपासना करत असतो आणि अशा वेळी जर स्त्रियांनी उपवास केला तर त्यांचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात. त्यामध्ये पहिली जी स्त्री आहे ती म्हणजे नेहमी दुसऱ्याबद्दल वाईट चिंतत असते. म्हणजे जी स्त्री नेहमी जी स्त्री जी स्त्री नेहमी दुसऱ्या स्त्रीबद्दल वाईट विचार करत असते, दुसऱ्यांचं वाईट कसे होईल यासाठी ती प्रयत्न करत असते किंवा सतत इतरा इतरा इतर व्यक्तीबद्दल नकारात्मक विचार तिच्या मनामध्ये वाईट असतात, सतत वाईट गोष्टी करत असते. तर अशा स्त्रीने चुकूनही नवरात्रीमध्ये दे उपवास करू नका. जर तुम्ही उपवास केला तरी तुम्हाला त्या उपवासाचे कुठलेही फळ तुम्हाला मिळणार नाही. या उलट त्याचे तुम्हाला वाईट परिणाम भोगावे लागतील. आणि ज्या ज्यांना वजन वाढवायचं आहे तर त्यांनीसुद्धा हा उपवास टाळावा, कारण या नवरात्रीमध्ये उपवास केल्यामुळे आपल्याला अशक्तपणा येऊ शकतो आणि आपले वजन देखील खूप कमी प्रमाणामध्ये होऊ शकतो. म्हणजे अशा व्यक्ती अशाने सुद्धा उपवास नाही केला तरी चालेल. पण तसेच ज्या ज्यांना वारंवार भूक लागते, त्यांचं डायजेशन खूप फास्ट आहे, तर त्यांनीसुद्धा हा उपवास करू नये. तसेच जी व्यक्ती सतत आजारी असते किंवा सध्या आजारी आहे तर अशा व्यक्तीने सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका.
जरी तुम्ही उपवास केला तरी त्याचे वाईट परिणाम जे आहेत तर ते तुम्हाला भोगावे लागणार आहेत आणि जे पश्चाताप देखील करावा लागू शकतो. म्हणून तुम्ही नवरात्रीचा उपवास करू नका.
तुम्हाला तुमच्या शरीराला
आरोग्याची जास्त गरज आहे, जेवणाची जास्त गरज आहे, त्यामुळे तुम्ही उपवास करू नका. त्यामुळे शक्यतो गर्भवती महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका. तुम्ही फक्त नामस्मरण केलं तरी त्याला तुमचा शुभ फळ जे आहे ते प्राप्त होईल. तसेच हां तसेच ज्या स्त्रिया स्तनपान करतात, ज्यांना लहान मुलं आहेत, त्या ज्यांना बाळ आहे, तर अशा महिलांनीसुद्धा नवरात्रीचा उपवास करू नका, कारण त्यांना जास्त कॅलरीज, प्रथिने, द्रव्य पदार्थ जे आहेत तर त्यांची आवश्यकता असते. त्यामुळे जर तुम्ही उपवास केला तर तुमचं दूध कमी होऊ शकतं. त्यामुळे स्तनपान करणाऱ्या महिलांनी सुद्धा नवरात्रीचा उपवास तर तो आहे तो आवर्जून टाळावा. तसेच स्त्रियांनी मासिक धर्म सुरू आहेत आणि अशातच नवरात्रीचा उपवास करण्याची वेळ आली तर तुम्ही उपवास करू शकता, काहीच हरकत नाही. तुम्ही उठता बसता किंवा नऊ दिवससुद्धा उपवास करू शकता. फक्त तुम्हाला उपवास करायचा आहे. कोणती पूजा, घटस्थापना, देवीची पूजा जी आहे तर ती तुम्हाला करता येणार नाही. तसेच ज्या घरामध्ये सुतक आहे अशांनी चुकूनही घटस्थापना करू नका. व्रत तुम्ही करू शकता, व्रत करायला हरकत नाही. फक्त तुम्हाला कोणतीही पूजा, घटाला माळ किंवा नैवेद्य जो आहे तर तो तुम्हाला करता येणार नाही. पाच दिवस पूर्ण झाल्यानंतर तुमची जी काही नैवेद्य असेल किंवा माळ घातलेली माळ असेल तर ती सेवा असेल तर ती ती तुम्ही करू शकता. तर मैत्रिणींनो, नवरात्रीच्या सणाबद्दल एक अतिशय महत्त्वाची उपयुक्त माहिती जी नव्याण्णव टक्के महिलांना माहीत नसते. तुम्हाला ही माहिती कशी वाटली? हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिल्याबद्दल मी खूप खूप धन्यवाद करते आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि त्यांनाही हा माहिती व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे. तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि आपला अमूल्य वेळ काढून तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपण सर्वांचे मनापासून धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.